गॅसवर तिन्ही गॅसवर दिसत असेल, एका बाजूला पातेलं आहे, एका बाजूला चहा ठेवलेला आहे, एका बाजूला तवा आहे. आता गडबड चालू आहे आणि आज लवकरच चपाती करून घेते. म्हणजे पहिलं जे करणार आहे तेच चपातीच करते. त्याला पीठ लावायला आपण जो डबा घेतो ना, तो डबा घासून ठेवलेला, त्यात पीठ काढायचं राहील, ते पीठ काढून घेतलं आणि गडबडीतच असं काही होतं. आणि मधल्या शेगडीवर ना गॅसच्या मोठं पातेलं दिसत असेल तर चहा चालू असल्यामुळे आणि चपाती चालू असल्यामुळे खरं म्हणजे 2 पातेली पाणी तापवते आंघोळीसाठी. तर प्रणवला ठेवले ते पाणी, कारण सिलेंडर एक संपलेलं आहे त्यामुळे, आणि 5-6 दिवस झाले सिलेंडर संपून, त्यामुळे रोजची ही अशी गडबड चालूच असते सकाळी. गॅस जेव्हा इथं रिकामा असतो ना तेव्हा कोण नसतं आणि आपण काहीतरी करायला लागलं की मग मुलांना पण तेव्हाच हे होतं. आता त्यामुळे काय झाले, चहा एका बाजूला, एका बाजूला पाणी, एका बाजूला चपाती आणि गडबड दिसत असेल. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. एकच पाण्याचं पातेलं ठेवलेलं आहे, तेच आता कडक एकदम पाणी करून त्याला देते. आणि म्हणूनच ना हंडा पण इथे ओट्यावरच दिसतोय, नाहीतर त्या बाजूला असतो. तर कारण सिलेंडर मग काय होईल, हंडा जर मी भरले, कारण हंडा आज भरलेलाच आहे, guruvar असल्यामुळे काय केलेलं आहे, पाणी भरलेलं आहे. मग ते पुन्हा सिलेंडर आलं की काय होतं, उचलायला अवघड होतं, म्हणून मग काय केलं आहे, सकाळीच इथेच भरून ठेवलं आहे. कितीतरी वेळेला सांगत होते आठ आंघोळ कर, कारण वेळ झाला आहे, कारण तयारीला वगैरे पण मुलांना वेळ लागतो तसा. तो नाश्त्याला दुसरं काय नको म्हटला, चहा चपाती म्हणजे कसं पोट भरल्यासारखं कसं राहतं ना, तेवढाच नाश्ता करून गेलं की मग तोपर्यंत भूक लागेल, म्हणून म्हटलं चहा चपातीच दे, म्हणून चहा चपातीच करते. लागलंच म्हटलं जेवणासाठी पण करावी काय असं चालू आहे. तर त्याला आता आधी पाणी ओतून देते. नॅपकिन तिकडे खुर्चीवर राहिला त्यामुळे ते आणायला गेलेली. आणि सिलेंडर संपलं की नाही नेहमी गोंधळ असतो असा, पाणी आणि जेवणाचं इकडे नाश्त्याचं असं सगळं एक म्हणजे गडबड होते. आणि तिकडे सिलेंडर असला ना की आपोआप कसं आंघोळ वगैरे ती करून त्यांचं ती येतात, म्हणजे काय पाणी वगैरे तापून द्यावं लागत नाही आपल्यालाही. आपणही सकाळी उठलो की तसंच गडबड होते, कारण आंघोळीच्या आधी मग गॅस शेगडीला वगैरे हात लावतो, पण नाही इलाज आहे, करावंच लागतं. आणि रविवारी नंबर लावला आहे गॅस सिलेंडरसाठी, तर आज guruvar आहे बघा, अजूनसुद्धा आलेला नाही आहे. आज येईल बहुतेक, मी मगाशी फोन लावलेला तर येणार म्हटले आहेत. तर प्रणवला पाणी ओतून दिलं आणि आता चपात्या करून घेते. चहाला पण उकळी आले, चहामध्ये दूध घालून घेते, म्हणजे चहा चपाती त्याची आंघोळ झाल्यावर आधी खाऊन घे म्हणता येईल आणि मग तयारी करत बस म्हणता येईल. मग आपल्याला पण कसं होतं, ती पोटभर एकदा खाऊन जरी बाहेर गेलीत तरी काही वाटत नाही, पण कसं होतं जर उपाशी गेलीत किंवा काय की आपल्या मनाला लागतं एकसारखं हे, म्हणजे मनाला असं हे होत राहतं की खाऊन गेली नाहीत, भूक लागेल भूक लागेल असं होत राहतं. तरीसुद्धा गडबडीत तो एकच चपाती खाऊन गेला, थोडीशी आणि तरी खा म्हणत होते कारण भूक लागते. आणि नंतर आल्यावर म्हणत होता मला भूक लागलेली म्हणून सांगत होते त्याला सकाळी जरा लवकर उठून आधी म्हणजे आंघोळ वगैरे आधी आवर, म्हणजे मग नाश्ता वगैरे करता येतो. तर त्याची आंघोळ वगैरे झाली, त्याला चहा चपाती वगैरे दिली आणि आता पुढच्या चपात्या लाटून घेते, म्हणजे नाश्त्याच्याही आणि जेवणाच्याही लाटून घेते आता चपात्या. आणि दूध घातल्यावर दुधाचं पातेलं ते म्हणजे झाकलेलं नाही असं दिसत असेल तर दूध संपलेलं आहे त्यातलं.
आणि हा आता निघाला आहे आणि परीक्षा चालू आहेत ना कॉलेजमध्ये, त्यामुळे लवकर जातो तो. तो गेला, नाश्ता वगैरे झाला आणि लगेच सिलेंडर आलं. आता सिलेंडर लावून घेते. चपात्या वगैरे झालेल्या आहेत. जे आपण आणायचं ना तो गेल्यावर केले, कारण काय झालं, गुरुवार असल्यामुळे पूजेला वेळ लागतो, त्यामुळे म्हटलं शिस्तीत करूया. ते भांडी पण बघा पिंपावर दिसत असतील, झालेली जी भांडी होती ना ती आताच करून ठेवलेली. आणि आज आधी पूजा केली नाही, इतर वेळेला आधी पूजा करून घेते, कारण ह्याला गडबड होती जायची, त्यामुळे काय केलं नाश्ता वगैरे केला. आणि गुरुवारची पूजा म्हटलं की जरासा वेळ लागतो, म्हणून म्हटलं नंतर करावी. मशीन पण लावलेली दिसत असेल, मशीन लावलं आणि आता भाजी वगैरे चिरून घेते. वरणाचा कुकर पण करून घेतलेला आहे, म्हणजे डाळ लावली आहे कुकरला, कुकर पण झालेलं आहे. आणि आता भाजीची तयारी करून घेते. तर भाजी करायची आहे मला दोडक्याची, आणि दोडका करायचा तर डाळ ना भिजत घातलेली आहे, तूर डाळ भिजत घातली. आता दोडका आणि कांदा चिरून घेते आणि मग फोडणी टाकून घे. वरणाला पण फोडणी द्यायची आहे, डाळ फक्त शिजवून घेतलेली आहे. पण काय केलं, नाश्ता करायला बसतानाच आधी काय केलेलं मी, कुकरला डाळ तेवढी लावून घेतलेली, म्हणजे तो काय होतं नाश्ता होईपर्यंत कुकरची हे होते, शिट्टी होती तोपर्यंत. नाश्त्याची भांडी वगैरे ते सगळं करून घेतलं. त्याच गडबडीत मग म्हणजे सिलेंडर आला. पहिलं काय करते, फोडणी टाकून घेते वरणाची आणि मग भाजीची फोडणी टाकेन, म्हणजे वरण उकळायला पण वेळ लागेल ना. दोडका कसं डाळ शिजलेली आहे आणि दोडका कसा तेलामध्ये म्हणजे छानपैकी हे करून घेतलं भाजून की चांगला शिजतो. तर वरणाची फोडणी देऊन घेते आता आधी. डाळीमध्ये हळद वगैरे सगळं घालून घेतलेलं, मिरची वगैरे, जिरे आणि हिंग घालून ना शिजवून घेतलेली होती. आता फक्त जिरे, मोहरी, कढीपत्ता त्याची फोडणी टाकून डाळ त्यावर फोडणी टाकून घेतली. जे फोडणी टाकली ना त्यावर डाळ ओतून घेतली, मीठ वगैरे घालून घेतलं आणि थोडंसं आता पाणी ज्याप्रमाणे पातळ पाहिजे ना त्याप्रमाणे पाणी घालून घेणार आहे. काही वेळेला म्हणजे मिरची आपण घालतो ना मला त्यावेळेला इतकी तिखट असते ना, तिखट होते, आणि काही वेळेला तिखटच होत नाही, म्हणजे ज्यावेळेला पाहिजे त्यावेळेला तिखट होत नाही असं होतं. आज सकाळीच ना नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे, त्यामुळे वरण वगैरे भात वगैरे किंवा भजी करणार आहे, त्यामुळेच सकाळी करून घेणार. त्यामुळे सगळं जप वगैरे किंवा नैवेद्य दाखवायचं हे सकाळीच सगळं होणार आहे. तर काही वेळेला काय करते मी संध्याकाळचं करते. काय होतं, दोडक्याची भाजी असली की मुलं जरासं खायला हे बघतात, त्यामुळे थोडीशी दोडक्याची भाजी आणि मग भजी अशी चपातीबरोबर घेतील ना. उसळ वगैरे एखादी दुसरं काहीतरी असेल ना तर मग संध्याकाळच्या वेळेला करते भजी किंवा मग गोड काहीतरी करते. आता म्हटलं भाजी पण आपण ही केली आहे तर भजी पण करूया आत्ताच, आणि मग वरण वगैरे पण आहे तर आत्ताच सकाळीच दाखवून घेऊया. वरण फोडणी ठेवून टाकून ना त्या बाजूला ठेवलं आणि आता भाजी फोडणी टाकून घेते. आणि भाजीला फक्त चटणी टाकून घेतली, म्हणजे चटणी आणि डाळ, बाकी काही घातलं म्हणजे मसाला, खोबरं म्हणा किंवा शेंगदाण्याचं कूट वगैरे काही घातलं नाही, अगदी सिम्पल पद्धतीने केलं. फक्त वरणाला तेवढं खोबरं आणि कोथिंबीर घातली, कोथिंबीर तेवढी घातली भाजीला, बाकी मसाला म्हटलं तर काही घातलेलं नाही. साधं कांदा आणि तेलात टाकून चटणी आपले आधी भाजून घेतला मी दोडका चांगला, म्हणून झाकून ठेवायला लागली इथे. दोडका मस्तपैकी तेलातनं भाजून घ्यायचा, तोपर्यंत चटणी घालत नाही दोडका जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत. कारण मग चटणी ना म्हणजे जे आपण तिखट घालतो ते मग करपण्याची म्हणजे शक्यता असते. आणि चटणी थोडीशी म्हटलं चटणी पण लागलंच काढूया, दोडका शिजेपर्यंत तो उभं राहण्यापेक्षा ही कामं केलेली बरी. मीठ पण काढायचं आहे तर मीठही काढून घेते. आणि किती दिवस झालं मूग आणि हे आणलेले आहेत पण बरणीमध्ये भरायचेच राहिलेले आहेत. मूग साबुदाणे डाळी भरून ठेवले आहेत, मूग आणि ना साबुदाणे भरायचे आहेत ते पण भरून घेते.
ते आपण आता पिशव्या काढलेल्याच आहेत. आपण सगळ्याच बायका एका वेळेला एक काम करत नाही, म्हणजे त्यावेळेत दुसरं आणि काहीतरी काम करतच असतो. आता उभं राहायचं आहे तर त्यापेक्षा त्यावेळेत हे काम करूया, प्रत्येकीचं असं चालू असतं. स्वयंपाकघर म्हटलं की, स्वयंपाकघर म्हणण्यापेक्षा घर म्हटलं की अनेक कामं असतात, छोटी मोठी अशी भरपूर त्यात असतात. पण आपण एक पदार्थ जेव्हा तयार करतो तेव्हा त्या पदार्थाला अनेक गोष्टी लागत असतात, अगदी तेलापासून अगदी शेवटी आपण पाण्यापर्यंत, चटणीपर्यंत. आणि त्यासाठी सगळ्यामध्ये काय भरायचे असतं, मसाले म्हणा, चटणी, मीठ, साखर, जे काय म्हणजे अगदी संपलं तरी आणायचं बाहेरून किंवा भरणं वगैरे, हे सगळं लक्षात ठेवून करावं लागतं. म्हणजे एका गोष्टीसाठी अनेक गोष्टी कराव्या लागत असतात. तर डाळ घालायची होती, इथे भिजवून ठेवलेली होती डाळ, भिजत ठेवलेली सकाळीच, तर ती डाळ पण घालून घेतली. तर ही अशी भाजी टाकून झाली आहे, मीठ वगैरे टाकून घेतलं, हळद टाकली आणि व्यवस्थित हलवून आता शिजत ठेवते बारीक करून. भजी अजून करायची आहेत, त्याचा कांदाही चिरलेला नाही, कांदाही चिरायचा आहे, कपडे टाकायचे आहेत अजून उन्हामध्ये. भाजी टाकून झाली, वरण पण झालेलं आहे, शिजलेलं आहे. आणि कुकर लावायचं म्हणजे भात लावायचा आहे, कारण डाळ लवकर शिजवलेली होती आणि म्हटलं भात वेळानं करायचं, म्हणजे वेळानं जेवणार ना, ते म्हटलं भात नंतर करूया, कारण वरण असलं ना की भात गरमागरम असलं की छान वरण भात असं मुलं आवडीनं खातात. कुकर लावला तोपर्यंत मिस्टर म्हटले मला चहा पाहिजे, त्यामुळे त्यांना चहा ठेवते इथं. त्यामुळे वरण होतं ना, ते वरण खाली उतरून ठेवलं तर नंतर गरम करेन जेवत्या वेळेला, जेवणाच्या अगोदर असं गरम करायलाच लागणार, कारण लवकर सगळं करून घेतलेलं आहे. चहा ठेवला, कुकर पण होईल आणि भाजी शिजते तोपर्यंत काय करून घेते, कांदा कट करून घेते, कारण कांदा भजी करायचे. एकतर काय करते गुरुवारचं, अनेक वेळा मी म्हटलेलं आहे की एकतर कांदा भजी करते किंवा गोड काहीतरी असेल तर करते. ते भाजी तशी होती म्हणून मी असं ठरवलं की भजी आता करूया.
माझा रुमाल का धुतलं नाही आणि दोन तीन रुमाल तिकडे आहे.
कसला कसला धुतलेच आज, वाळत घालायचे.
हात रुमाल धुतलेत का?
हा काढायला पाहिजे होतं, ते पुसून दोऱ्या काढायला नको.
जरा वाळत घाला बा सोनी, एक दोन एक
उडलं असेल का त्यावर?
उडलाच नाही, जरा जास्त बसणार जरा.
मग काल सगळं स्वच्छ केलं.
आता
कांदा कट करायला घेतला तर डोळ्यातून किती पाणी येते बघा. चष्मा घालणं पण अशक्य होतं, नको वाटतं चष्मा अशा वेळेला. रस्ता करायचा चाललाय ना तर त्याची धूळ उडते, त्याचं बोलणं चाललंय आमचं इथे.
ते हे करा, त्याचे बरण्या करा तिकडच्या मुगाची आणि तिकडची एकदम कड्याची साबुदाण्याची.
आलं घातलंच ना?
घालायचंय, तुम्हीच तिथे ठेवलंय तुम्ही.
नाही, डबल व्हायचं म्हणून उशीर घातलं बरं.
वेळानं घालायचं म्हटलं ना.
उकळ्याला घातलंच ना ते मस्त लागतंय.
तिथले हे काढायचं बरणी.
कुठली का
बरणीवरती तिथे दोन काढून ठेवा त्यातले.
हे मोकळ्या
हां हां,
त्याच्यावर टोपण नाही आहे.
इकडं आहे की तो पण घासलेला आहे.
ते चष्मा लावून आहे
इकडे बघा, इकडे माझ्या डोळ्याकडे बघा.
त्यानं कमी येते जास्त.
नाही, चष्मा घातला मला ते हे होई नाही, असे ओरडत असतात मला चष्मा घाल. मग ते आता कांदा घालताना, कांदा चिरताना हे होते. नेमकं चष्मा घातला ना की जास्त पडते तिकडे.
तसं उभा करून सांग, किती सांगितलं मी?
ना अगं तर म्हटलं
ए, त्याचा चाकू उभा करून किती सांगितलं ना?
नाही म्हटलं.
समज दिदी आली, धक्का लागला तुझा तर तुला लागलं.
बाहेरच हे केलंस गॅलरीतलं?
नाही,
कपडे टाकायचे आहेत ग. आता नाही उडणार एवढी, मग कपडे कधी टाकायचे उन्हात?
आता नाही उडत बा, लावा आता. आता काय टेन्शन नाही. त्यांनी ते स्वच्छ करून घेतलं का?
भजीला कांदा चिरून घेतला आणि त्यामध्ये ना सगळे मसाले घालून घेतले, म्हणजे आपण ओवा वगैरे टाकतो ना ते सगळं टाकून घेतलं, मीठ, ओवा, बाकी सगळं टाकून घेतलं. म्हणजे कसं होतं, तोपर्यंत पाणी सुटतं आणि बेसन मग घालता येतं. त्यामुळे म्हटलं पाणी वगैरे सुटेपर्यंत आपण हे साबुदाणा आणि ह्याच्यासाठी बरण्या काढून घेतलेल्या मुगासाठी, कारण भरायचं राहिलं, बरेच दिवस ते राहिले तसंच, तर ते म्हटलं भरून ठेवूया तोपर्यंत. कपडे टाकायचे आहेत. काय झालं माहिती आहे, रस्ता करायला चालू केलं आणि अचानक चालू केल्यामुळे धूळ इतकी आधी उडली ना, मग अशी भरपूर धूळ उडली, म्हणजे कचरा वगैरे सगळं स्वच्छ झालं सकाळचं आणि मग त्यांनी काम चालू केलं. ते असं नैवेद्य केलेलं बघा, दोडक्याची भाजी, भजी पण दिसली असतील, ते शूटच करायचं राहिलं. आणि आज पूजा वगैरे काही मी शेअर केलेली नाही, कारण बऱ्याच वेळेला गुरुवारचं पूजा वगैरे मी शेअर केलेली आहे. तर आज खूपच वेळाने घालते कपडे उन्हात, कारण धूळ होती भरपूर, कपडे लवकर होऊनसुद्धा काही हे नव्हतं आणि कपडे घातले असते तरी पुन्हा काढावे लागले असते, कारण बरीच धूळ आलेली आत. त्यांनी आधी स्वच्छ करून घेतलं आणि मग ती खडी वगैरे घालायला चालू आहे. आणि रात्री म्हणजे वाटतं 6:30 वाजून गेले तरी त्यांचं काम चालूच होतं. कदाचित उद्या पण चालू असणार, कदाचित ते वरती डांबर वगैरे टाकतात का कुणास ठाऊक, कारण बारीक खडी आता पसरली, मोठी पसरलीच होती ना, त्यानंतर दुपारनंतर ना ते सगळं बारीक खडी वगैरे पसरली. बहुतेक आता उद्या करतील कदाचित, डांबर असतं ना ते पसरवतील. नैवेद्य वगैरे झाला ना दाखवून, त्यानंतर आम्ही जेवून घेतलो आणि त्यानंतर मग मी कपडे वाळत घातले. गुरुवारी दुपारपर्यंतचा असा दिवस होता. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.